तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin. मित्रांनो, नगर जिल्ह्यातून एक हृदयद्रावक, खेदजनक आणि दुर्दैवी घटना समोर येत आहे. प्रवरा नदीत बुडालेल्या दोन युवकांना शोधण्यासाठी गेलेल्या धुळे येथील SDRFच्या बचाव पथकाची बोट उलटी होऊन 3 जवान शहीद झाले आहेत. शोध व बचाव कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे धुळे येथील जवान लोकांसाठी नेहमी देवदूत ठरले आहेत, पण आज त्यांच्यावरच शहीद होण्याची वेळ आल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. नगर जिल्ह्यातील अकोले तालुका येथील सुगाव बुद्रुक येथे प्रवरा नदीपात्रात दोन मुले पोहण्यासाठी गेली होती, पण पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते बुडाले. त्याची माहिती धुळे SDRFच्या पथकाला लागताच धुळे आपत्ती प्रतिसाद दल जवानांची तुकडी बचाव कार्यासाठी नगरकडे रवाना झाली. बचाव तुकडी शोध करत असतानाच नदीपात्रातील पाण्याच्या भोवऱ्यात बोट अडकली. एवढेच नव्हे तर ती पलटी झाली. त्यावरील जवान या भोवऱ्यात अडकले. दुसरी बोट जवळ असताना पाण्याचा वेग आणि भोवरा एवढा भीषण होता की त्यातून सावरण्यात जवानांना वेळच मिळाला नाही. या बोटीवरील धुळे पथकातील पोलीस उपनिरीक्षक प्रकाश नाना शिंदे राहणार दौंड, शिपाई वैभव वाघ राहणार भडगाव, राहुल पावरा राहणार शिरपूर हे जवान जखमी झाले. त्यांना अकोले येथे उपचारास दाखल केले असता डॉक्टर यांनी मृत घोषित केले. सदर वार्ता सर्वत्र पसरली असता धुळे जिल्ह्यातून शिरपूर तालुक्यात शोककळा पसरली आहे. याच बोटीवरील पंकज पंढरीनाथ पवार, अशोक हिम्मतराव पवार हे दोन कॉन्स्टेबल बाहेर येण्यात यशस्वी झाले. गणेश मधुकर देशमुख वाघ चौरे, अर्जुन रामदास जेडगुले हे मात्र अद्याप बेपत्ता आहेत. त्यांचा शोध घेणे सुरू आहे. पाण्यात बुडालेल्या तरुणाचा शोध घेण्यासाठी जवान गेले होते, तेच शहीद झाल्याने पंचक्रोशीत हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. ही घटना एवढी भयानक होती की नदीपात्रात दोन बोटी शोधकार्य करत असताना दरम्यान भोवऱ्याजवळ गेलेल्या बोटीला अचानक पाण्याने घेरले आणि बोट त्या ठिकाणी खोल ओढल्या जाऊन शेवटी पलटी झाली. हे दृश्य स्पष्ट दिसत आहे. त्यातील काही जण पाहून तर बोटीवर गेले, ते बचावले. काही जणांना वेळच मिळाला नाही, त्यामुळे तिघाचा दुर्दैवी अंत झाला.
प्रत्यक्षदर्शी असलेले सुगावचे पोलीस पाटील राजेंद्र पाटील यांनी प्रवरा नदीमध्ये SDRFची जवानांची बोट बुडाल्याचा थरार कथन केला. नदीपात्रात बुडालेल्या तरुणांचा शोध घेण्यासाठी सकाळी 6 वाजता SDRFचे पथक प्रवरा नदीपात्रात उतरून त्यांनी शोधकार्य सुरू केले होते. दरम्यान दोनपैकी एक बोट यात अडकली आणि पलटी झाली. यात काही जवान पोहून दुसऱ्या बोटीवर आले, तर काहींना वेळ न मिळाल्याने ते भोवऱ्यात अडकले व शहीद झाल्याचे त्यांनी सांगितले.
हा. हम्म. त्यांना बी अनुभव भरपूर आहे त्यांना. मग
हा मग आहे ना.
आता त्यांना ते टीमच ते म्हणलं. हा? आणि बावरत फिरत राहते. बावरत आहे ना, ते पहा तुम्ही, ते दिसते ना, बाटल्या बिटल्या काही टाकल्या ते जसं फिरते तिथंच राहते ना ते. तसंच होते ना, दाबून धरते ते माणूस.
असं दाबून ठेवते तिथं. हो रे.
काही बी टाका आलं तर ना, सुरुवातीला दाबूनच धरते.
याला कपारीला परत कपर नाही का?
पाय बा बा मधु बा, तुम्हाला बावलं जाते नाही. अरे ते बुड दाबलं होतं पाहिजे.
इतकं घाबरतो. हा, घाबरलं पाहिजे.
अयो.
अरे बोलला.
गडू गडू त्याच्यात गेला खाली झाला, अजून एक खाली गेला.
अयो.
हो पा, ए गडू गेला त्याच्यामध्ये.
तू पाय त्यांच्या.
अयो.
आला मग तुम्हाला मी काय
अयो.
गडू गडू उडी नका टाकू, उडी नका टाकू.
काय जख मारायला गेले काय?
हो गडू आता घाबरला.
घाबरला तो त्याने.
मग तुम्ही म्हणे बुवा, काय नाही चाललं माहिती यायची गडबड झाली.
आहे की.
अयो अयो, आला गडू घेण्याच्या गेला खाली. आलो बाबा, ऐकते जोर घे जोर. गडू कुठे पाय?
आहे आहे आहे, गणे आहे.
बाहेर गेला पाहिजे. जोरे घ्या, जोरे घ्या.
नाही ना.
हो, नाही निघेल बाहेर.
अरे ते ट्यूब गेले ना.
तो गण्या गण्या गेला ना तिथं.
गेला खाली.
त्या त्या तिथे तिथंच आहे.
काय ना, झक मारायला गेला.
काय उद्योग करायचं का आम्ही?
ऐकत नाही भाऊ.
ते तो गाण्या तिथे ते बा वर.
तो तिकडे जरा.
ए, ए, अरे ते बोट घ्या तिकडं.
तो काय मध्ये?
तो तिथे आहे. हाय, धरलं त्याला, धरलं कोणतरी.
सुद्धा ऐकत नाही भाऊ.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.